हो, आम्ही गायांच्या जीवावरच शेती घेतली अगोदर.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे कोपरगाव अ, शहापूर गावामध्ये. तर मित्रांनो, हा दाजीचा गोठा आहे आणि हा दाजीचा गोठा आहे. तर मी हो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, त्यांनी श- एका गायीपासून सुरुवात केली आणि आज त्यांच्याकडे साधारण दहा गायी आहे आणि त्या दहा गायींचं नियोजन कसं आहे ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, त्यांचं नियोजन कसं आहे, आता सध्याच्या स्थितीला दूध किती आहे आणि सध्याच्या स्थितीला त्यांच्याकडे गाया किती, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हे आपल्या ताई आहे आणि तर त्यांच्या थोडक्यात ओळख करून देतो.
रेखा कैलास वरपे, राहणार शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
तर अं, ह्या गाया साधारण किती दिवसामध्ये आपण हे किती वर्षामध्ये एवढ्या दहा गाया केलेल्या आहेत?
म्हणजे पहिली एकच गाय होती, तिच्यापासून तयार केल्या, पण त्यामध्ये विकल्या गेल्या, नंतर परत घेतल्या आणि त्याच्याच वाढीत वाढीत चाललो.
हां हां.
मग आता घरच्याच कारवडी तयार केलेल्या आहे. दोन वर्ष, दोन तीन वर्ष झाले रानात येऊन राहायला, तेव्हापासून मग त्यांच्याच लहानचे मोठाले करायचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, त्यांना गावामध्ये ज्यावेळेस अं, गाया होत्या त्यावेळेस ती जागा
तिथं जागा नव्हती आणि चाऱ्याची सोय नव्हती.
चाऱ्याची सोय नव्हती आणि क्षेत्र सुद्धा खूप कमी होतं. त्या क्षेत्रातून कमी क्षेत्र असून सुद्धा त्यांनी एवढ्या दहा गाया केलेल्या आहे. तर अं, त्या गायांवर त्यांनी क्षेत्र सुद्धा घेतलेलं.
हो, आम्ही गायांच्या जीवावरच शेती घेतली. अगोदर काहीच नव्हतं, हातावरच होतं.
किती एकर शेती घेतली?
अं, दोन एकर झाली.
हा, गायांच्या ह्याच्यावर दोन एकर शेती झालेली आहे. तर साधारण आता दूध किती चालू आहे?
आता सध्याला आता सध्या गाभणी ना त्या, त्याच्यामुळं चाळीस एक जाते फक्त.
हा हा. तर असं कधी झालं का दूध खंडलं म्हणून?
झालं होतं, गेल्या दोन वर्ष झाले तेव्हा झालं होतं.
पण आता ह्या वर्षामध्ये
नाही, ह्या वर्षामध्ये नाही अजून.
म्हणजे साधारण ह्या वर्षामध्ये त्यांचं दूध अजूनपर्यंत कमी झालेलं नाही.
कमी नाही झालेलं.
म्हणजे सत्तर लिटर दूध हे कंटिन्यू चालू आहे त्यांचं. तर वर्षाला जर सत्तर लिटरनं जर तुम्ही हिशोब जर केला तर सत्तर लिटरला तुम्ही पस्तीस रुपये भाव जर धरा साधारण, तर किती पैसे होते हे तुम्हीच टेली करून आणि कमेंटमध्ये सांगा मला. तर मित्रांनो, ज्यावेळेस त्यांचं गायाचं नियोजन कसं राहतं तर थोडक्यात आपण ऐकून घेऊ.
आणि सकाळी सहा वाजता उठतो, मग शेणपाणी करायचं, मग दूध काढायचं. दूध काढल्यानंतर चारा टाकायचा. पहिल्यांदा मोरघास टाकीतो, नंतर मग आपली गिन्नी गवत याची कुटी करतो, वाडे कुटी टाकायची. मग पाच चांदी पाणी चारलं का मग नंतर परत एक वैरण करायची. सकाळी अकरा वाजता तर तीन वैरणी होत्या आणि नंतर तीनच्या पुढंच तीन साडेतीनला चारा टाकतो. मग ते गवत असो, मोरघास असो, काही पण असं टाकायचं.
तर गायांना किती टाकायला पाहिजे रोजचं?
नंतर रोजचं मग आमचं जेवढं त्यांना लागत तेवढं रोजचा जेवढा कंटिन्यू चारा आहे तेवढा टाकावाच लागतो, टाकीतच.
म्हणजे कंटिन्यू जेवढा चारा टाकायचा तेवढा टाकायचा. साधारण किती किलो चारा पडत असेल अंदाज एका गाय?
हम्म. दहा पंधरा किलोच्या पुढं.
पंधरा किलो एका गायला चारा टाकत असतात.
हम्म.
तर पंधरा किलो चारा टाकायचा एका गायला रोजचा. आणि तर गवत वगैरे काही आणावं लागतं बाहेरून, तर ते सुद्धा बाहेरून सुद्धा विकतचा चारा आहे पूर्ण.
बाहेरून चारा
प- म्हणजे आता साधारण वावर घेतल्यापासून तर त्यांना एक वर्षापासून घरचा चारा तयार होतो, नाहीतर सगळं बाहेरून चारा होता आणि ते पूर्ण विकत चारा होता.
विकतच होता सगळं.
विकत चाऱ्यावर सुद्धा गाया सांभाळलेल्या आहे. तर मित्रांनो, अं, त्यांच्या गाया जर बघितल्या तर घरचा चारा नस नसला सुद्धा तरी गायांची तब्येत एकदम मेंटेन मध्ये ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकतो, एक सुद्धा काय तुम्हाला डाऊन तब्येत झालेली अशी तुम्हाला दिसणार नाही. तर ह्या गाया त्यांच्यावाल्या पूर्ण दहा गाया आहे आणि ह्या दहा गायांचा गोठा तर तुम्हाला कसा वाटला तर मित्रांनो नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी भेटू पुन्हा एकदा.